चला, शनिवार, आज आनंदी शनिवार. शनिवार म्हटल्यावर काय, आपला आनंदी शनिवार उपक्रम हा ठरलेला असतो. त्यामुळे काय होतं बघा, आपल्या वर्गाची उपस्थिती सुद्धा वाढते. शनिवारी शक्यतो काय होतं की मुलं घरी राहण्याचा प्रयत्न करतात, कंटाळा करतात, अरे शनिवारी शाळा कशाला जायचं किंवा काय. पण आपल्या उपक्रमामुळे काय झाले, विद्यार्थी संख्या जी आहे आपली प्रेझेंटी ही वाढलेली आहे. तर आजचा जो उपक्रम बघायचा आपल्याला, कोणता उपक्रम आहे तो बघूया. आजचा जो आनंदी शनिवार उपक्रम आहे, तर आजचा उपक्रम आहे न पाहता आपले नाव लिहिणे. हे चॅलेंज आहे, न पाहता आपलं नाव लिहायचंय. बघा, म्हणजे मला सुद्धा जमेल का नाही हे माहित नाही, तुम्हाला जमतं का नाही बघूया. आपण कोण भारी ही गेम खेळते ते बघूया. आता हा गेम कसा खेळायचा आहे, तर गळ्यावर पट्टी बांधायची का नाही, मग काय करायचंय बघा, मी इकडे बघणार आहे आणि काय करणार आहे, आता माझं नाव लिहिणार आहे. बघा मला येते का लिहिता, आलं का? जमले, आ जमलेलं आहे. ओके, आता असं तुम्हाला काय करायचंय, तुमचं नाव न पाहता लिहायचं आहे. बघूया कोण कोण या गेम मध्ये जिंकते. ठीक आहे, चला.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा.
मजा आली ना? आता आपण बघितलं की उजव्या हातानेच लिहिलं, पण आपण न बघता लिहिल्यानंतर आपण किती चुका करू शकतो, म्हणजे आपलं नाव लिहायला आपल्याला किती प्रॉब्लेम येतात.
झाडांमधुनी हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
तर मी तुम्हाला एक चॅलेंज देतो, एक महिन्यामध्ये तुम्ही काय करायचंय, आता जसं तुम्ही आता न बघता उजव्या हाताने लिहिता म्हणजे राईट हँडने लिहिता, तर ज-, आता आपण प्रॅक्टिस करायची लेफ्ट हँडची. तुम्हाला एक महिन्याचं चॅलेंज आहे, एक महिन्यामध्ये तुम्ही काय करायचं, लेफ्ट हँडनी लिहायला सुरुवात करायची आहे.
परिराणीच्या गोष्टी कळती प्रयोग जादूचे.
म्हणजे आपण जेव्हा नेक्स्ट कुठला सॅटर्डे एक महिन्यानंतर, तेव्हा आपण काय करूया, आपलं नाव लेफ्ट हँडनी लिहिण्याची प्रॅक्टिस करूया.
परिराणीच्या गोष्टी कळती प्रयोग जादूचे.
मजा आली ना सगळ्यांना? ओके, चला.
मौज मजे.